तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर होली स्पेशल ट्रेन आहे, फक्त मला वाटते गुरुवारी आहे. तर मित्र हो, कोकणच्या दिशेने जाणारा पहिला बोगदा, पहिला टनल.
की रोज पेणमधून नाही म्हटलं तरी एक 6,000 ते 7,000 लोक दररोज अपडाऊन.
नक्की
आहे ते काय एक दिवसासाठी आहे, आहे चांगला आहे.
एक तेच ना, एक दिवसासाठी प्रवास आहे. जर ही ट्रेन कंटिन्युअसली चालू जर झाली ना, नाही ना, सर्वांची तीच दहशत होती, सर्वांना तीच भीती होती.
पेणला सर्व थांबे मिळाले पाहिजेत एक्सप्रेसचे.
नक्कीच बघा,
आमदार खासदारांनी याची पाठपुरावा.
पहिल्यांदा आज घरी लवकर पोहोचणार 7:30ला.
नशीबवान माणूस आहे, वर्षातनं एकदा आलाय आणि त्याला ही एक्सप्रेस भेटली.
हो काय एकदम मस्त.
कसा वाटला?
आज लवकर, अर्धा तास लवकर घरी आलो.
अर्धा तास लवकर बघा. पेनला थांबणार आहे. तर मित्र बघा, होली स्पेशल गाडी आहे आणि पेनला थांबणार आहे. आज सर्व पेन वासी सर्व खुश थांबणार ना? पेनला थांबणार अशी गाडी भेटते जी पेनला थांबणार आहे, म्हणजे एक्सप्रेस गाडी. अदरवाईज आमची लाईफ पूर्णपणे दिवा रत्नागिरीमध्येच गेलेली आहे, पण आज पहिल्यांदा गाडी थांबणार आहे. चला चला आज चला चला. बघा, हा स्लीपर कोच आहे आणि इकडे जर बघितलं पुढच्या दिशेने जनरल आहे. तुम्ही जर नॉर्मल तिकीटने प्रवास करत असाल तर या डब्याने प्रवास करा.
छान वाटतंय, लवकर पोहोचणार तसं आपण पेणला.
पण गाडीचा टायमिंग काहीतरी 5चा होता ना यार?
5:30चा टाइम आहे, गाडी लेट झालेली आहे आणि मी कन्फर्म करूनच चढलेलं आहे, ड्रायव्हरला विचारलेलं आहे.
फक्त गुरुवारी होली स्पेशल. किती दिवस आहे तरी अजून? होली होईपर्यंतच आहे, दर गुरुवारी ना? LTT वरनं ही गाडी सुटते. गाडीचा टायमिंग एक्झॅक्ट मला माहित नाही, जर समजलं तर तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. पण तुम्ही पनवेल वरनं या 5:30चा गाडीचा टायमिंग आहे. तुम्हाला कोकणच्या दिशेने प्रवास करायचा कितपर्यंत आहे? चिपळूण, तिरुअनंतपुरम, म्हणजे तुम्ही जाऊ शकता गोव्याच्या बाउंड्रीपर्यंत, हा मडगावपर्यंत जाऊ शकता या ट्रेनने प्रवास करत असेल तर. बघा, ज्यांना दिवा रत्नागिरी भेटणं अशक्य होते त्यांच्या नशिबात पण ट्रेन आहे. मित्र बघा, आता गाडी जस्ट आता क्रॉस केलेली आहे.
कसा आहे ते काय एक दिवसासाठी आहे, आहे चांगला आहे.
एक तेच ना, एक दिवसासाठी प्रवास आहे. जर ही ट्रेन कंटिन्युअसली चालू जर झाली ना तर पेणकरांच्या नक्कीच.
तसे व्हायलाच पाहिजे पेनला.
पेण हा मध्यवर्ती ठिकाण आहे आणि ट्रेन खूप कमी आहेत आणि दिवा रत्नागिरीनंतर ही एकमेव अशी ट्रेन आहे जी पेणला थांबा घेणार आहे. फक्त ती होली स्पेशल आहे. म्हणजे आता सणासुदीला पेणला थांबा घेतात, इन फ्युचर ट्रेन थांबतील अशी वाटतंय. ट्रेनचा सिटिंग अरेंजमेंट बघा, एक नंबर सिटिंग अरेंजमेंट आहे. कोकणात कोकणात सर्व कोकणची मंडळी आहेत. तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर Holi special train आहे ही. फक्त मला वाटते गुरुवारी आहे, गुरुवारी आणि शनिवारी मला वाटते 2 दिवस ही ट्रेन आहे, तर नक्कीच प्रवास करू शकता. तर मित्र हो, कोकणच्या दिशेने जाणारा पहिला बोगदा, पहिला टनल हा आपल्यानंतर येतो. तो टनल तुम्हाला दाखवतो बघा.
रोज पेणमधून नाही म्हटलं तरी एक 6 ते 7 हजार लोक दररोज अपडाऊन करतात नोकरीनिमित्त आणि हा आकडा भविष्यात पुढे वाढणार आहे. त्याच्यामुळे अतिरिक्त ट्रेनची गरज ही भासणारच आहे आपल्याला.
नक्कीच
कोण तुम्ही हमरापूरला जा, इथे दहशत आहे आमची बघ.
एके शब्दावर ट्रेन थांबली बोल.
एके शब्दावर थांबली, ड्रायव्हरला चनाव नाही दिला.
थांबवते त्या ड्रायव्हरच्या मनाला नेल.
काय ते इथं उतराला.
तो कंदील घेऊन रोडवर आहे.
दाखवा लाल झेंडा दाखवा.
रेड आहे ना, रेड आहे ना.
थांबवली पेणला. जय श्रीराम.
ट्रेनकरांचा विजय असो.
धन्यवाद.
या गेट दाबलं त्यांनी.
घेतला स्पीड.
पहिला लाल आहे का बघ.
चल.
थांबवली थांबवली
राहुल, एक दिवशी देशील का म्हणा?
घेऊन जा, आताच घेऊन जा. कुठे गेलतास कुठं?
तिकडे गेलेलो, मुंबईला गेलेलो.
ओके.
मला बोललो थांबल का नाही थांबल, त्याच्यावर थांबलो.
नाही नाही, सर्वांची तीच दहशत होती, सर्वांना तीच भीती होती. बघा जवळजवळ हजारोच्या वरती पब्लिक ट्रेनमध्ये उतरलेले आहेत.
माझ्या 10 मिनिटच लवकर आलो.
10 मिनिटं लवकर आलं, पण ही ट्रेन थांबली. इन फ्युचर ट्रेन
स्लो आली, स्लो आली.
ट्रेन चालू व्हायला पाहिजे नाही.
चालू पेण आणि पेणला सर्व थांबे मिळाले पाहिजेत एक्सप्रेसचे.
नक्कीच बघा.
आमदार खासदारांनी याची पाठपुरावा करावा.
तर मित्र बघा, जवळजवळ हजारोच्या संख्येने क्राऊड.
आज मी खूप खुश आहे की पहिल्यांदा आज घरी लवकर पोहोचणार 7:30ला.
हा नक्कीच बघा, जवळजवळ अर्धा ते 1 तासाचा डिफरन्स या एक्सप्रेसमुळे कमी झाले.
गाडी लागली पाहिजे.
ही तिरुअनंतपुरम एक्सप्रेस. काय वाटतं, इन फ्युचर पेन मध्ये ट्रेन चालू व्हायला पाहिजे काय?
ट्रेन चालू व्हायला पाहिजे. सर्व ट्रेन आमच्या पेनमध्ये उतरल्या पाहिजेत. आमची लोन आहेत, लोन पण संपली पाहिजेत, मिटली पाहिजेत.
नक्कीच बघा. हा नक्कीच नक्कीच, कारण की यांचा सर्व बिझनेस वगैरे व्यवसाय त्याच्यावरच आहे, ट्रेनवरच खेळ आहे सर्व. नक्कीच नक्कीच बघा. चला ठीक आहे. नशीबवान माणूस आहे, वर्षातनं एकदा आलाय आणि त्याला ही एक्सप्रेस भेटली.
हो काय, एकदम मस्त.
कसा वाटला?
आज लवकर, अर्धा तास लवकर घरी आलो.
अर्धा तास लवकर बघा, पेनकर सगळं खुश आहेत आज. अर्धा तास लवकर. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.